या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine, eight zero eight seven five five one six seven nine.
एकनाथ शिंदे गुरुवारी सोलापुरात, सिद्धाराम म्हेत्रे यांचा होणार प्रवेश, असे येणार आणि असे जाणार. सोलापूर. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाचे लक्ष लागलेल्या अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या शिवसेना प्रवेश गुरुवारी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा कार्यक्रम पुढील प्रमाणे. गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता नाशिक विमानतळ येथून जिल्हा सोलापूरकडे प्रयाण. दुपारी दोन पंधरा वाजता सोलापूर विमानतळ येथे आगमन व हेलिकॉप्टरने अक्कलकोट जिल्हा सोलापूरकडे प्रयाण. दुपारी दोन पंचेचाळीस म्हणजेच पावणे तीन वाजता बॅगेहळ्ळी रस्ता हेलिपॅड अक्कलकोट येथे आगमन व मोटारीने कार्यक्रम स्थळाकडे प्रयाण. दुपारी तीन वाजता शिवसेना पक्षाचा जाहीर मेळावा स्थळ मंगळुरी हायस्कूल जवळील मैदान, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. सायंकाळी साडेचार वाजता मोटारीने बॅगेहळ्ळी रस्ता हेलिपॅड अक्कलकोट जिल्हा सोलापूरकडे प्रयाण. सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी म्हणजे पावणे पाच वाजता बॅगेहळ्ळी रस्ता हेलिपॅड अक्कलकोट येथे आगमन व हेलिकॉप्टरने सोलापूर विमानतळाकडे प्रयाण. सायंकाळी सव्वा पाच वाजता सोलापूर विमानतळ येथे आगमन व विमानाने मुंबईकडे ते प्रयाण करतील.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.